कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो। कैसे बताऊं मैं तुम्हें कि तुम धड़कनों का गीत हो, जीवन का तुम संगीत हो, तुम जिंदगी, तुम बंदगी, तुम रोशनी, तुम ताजगी, तुम हर खुशी, प्यार हो, प्रीत हो, मनमीत हो। आँखों में तुम, यादों में तुम, नींदों में तुम, ख्वाबों में तुम। तुम हो मेरी हर बात में, तुम हो मेरे दिन रात में, तुम सुबह में, तुम शाम में, तुम सोच में, तुम काम में। मेरे लिए पाना भी तुम, मेरे लिए खोना भी तुम, मेरे लिए हंसना भी तुम, मेरे लिए रोना भी तुम, और जागना सोना भी तुम। जाऊं कहीं, देखूं कहीं, तुम हो वहाँ, तुम हो वहीं। कैसे बताऊं मैं तुम्हें तुम बिन तो मैं कुछ भी नहीं। कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो। कैसे बताऊं मैं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो।
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी. भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी. भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह. रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू. सरगम जानो ना, सुर पहचानो ना, जाने कैसे फनकार बन गया. सबसे यारी है, नातेदारी है, जिसको चाहा वो यार बन गया. मुझको तो जो दिया रब ने ही दिया, आया जो दिल में वो मैंने गा लिया, आया जो दिल में वो मैंने गा लिया. गाते मुस्कुराते संगीत की तरह, दुनिया लगे रामा के की तरह। रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी। पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह। ये तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू।
धार्मी माझी नात आहे, पण जन्माला आल्यापासून आतापर्यंत तिच्या जो वर्षाचा पिरियडमध्ये तिचे एकंदर अवलोकन केल्यानंतर असं वाटतं की अतिशय हुशार मुलगी आहे, चलाक आहे, चाणाक्ष आहे. तिला एखादी गोष्ट शिकवली की ती लगेच आकलन करते, दुसऱ्यांना तिला सांगावं लागत नाही. मला वाटतं की ती मोठी होऊन खूप खूप हुशार होईल आणि कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये प्रावीण्य कमवेल असं मला वाटतं. आणि माझे गुरु श्री बाळासाहेब सबनीस यांचंही हेच मत आहे की ही ह्या कुठल्या तरी क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रावीण्य मिळवेल. दुसरं, आमच्या घराण्यात जी वारकऱ्यांची परंपरा आहे, आमच्या घराण्यात जी वारकऱ्यांची परंपरा आहे त्या दृष्टिकोनातनं भजन गायन ह्याच्यामध्ये सुद्धा तिला आवड आहे असं तिच्या एकंदरीत वागण्यावरनं किंवा ऐकण्यावरनं लक्षात येतं. कारण तिला संगीताचा कान आहे असं मला वाटतं. कारण एखादं गाणं लावलं किंवा मी एखादा अभंग म्हणायला लागलो का ती टाळ्या वाजवते आणि विशेष करून म्हणजे ती आनंदित होते ते ऐकत असताना. त्यामुळे मला असं वाटतं की गायनाच्या क्षेत्रात सुद्धा ती काहीतरी प्रगती करेल असं वाटतं एकंदरीत तिच्या आतापर्यंतच्या वागण्यावरून. तसंच आमच्या घरातलं पहिलं अपत्य आहे आणि मुलगी आहे आणि मुलगी झाली ह्या सगळ्यांचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
आज वाढदिवसाला तिला काय शुभेच्छा द्याल, काय आशीर्वाद द्याल?
हां, आज तिचा वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस आहे. तिच्या आयुष्यात तिने खूप यश कमवावं ह्या माझ्या अपेक्षा आहेत तिच्याकडनं आणि हाच माझा आशीर्वाद आहे.
Thank you.
सर्व सुख जोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरी, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप.
खोलो खोलो दरवाजे पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा मिल के छुड़ाओ सारे। आ जाओ पतंग लेके अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना। क्यों इस कदर हैरान तू, मौसम का है मेहमान तू। हो दुनिया सजी तेरे लिए, खुद को जरा पहचान तू। तू धूप है छन से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां, तेरी तो मंजिल है वही। ओ क्यों इस कदर हैरान तू, मौसम का है मेहमान तू। बासी जिंदगी उदासी ताजी, हंसने को राजी, गर्मा गर्म सारी अभी अभी है उतारी। हो जिंदगी तो है बताशा, मीठी मीठी सी है आशा, चख ले रख ले हथेली से ढक ले इसे। तुझ में अगर प्यास है, बारिश का घर भी पास है।
हा वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हां, मी धार्मीची आजी. धार्मीमुळे, माझ्या मुलामुळे आज मी पहिल्यांदा आजी बनण्याचा मान मला मिळाला. धार्मी ही आमच्या काळजाचा तुकडा आहे, आमच्या दुधावरची साई आहे. धार्मी म्हणजे आमच्या घरातलं एक चैतन्य आहे. धार्मीमुळे आमच्या घरात सतत चैतन्य निर् असतं. किती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तिच्या हसण्यामुळे आमच्या घरात सगळेच जण आनंदी राहतात. सतत हसत असते ती, रडणं हे तिला माहितीच नाही आहे. हसून सगळ्यांना अगदी आपलंसं करून टाकते. दुकानात येणाऱ्या छोट्या मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना हसवते ती. इतकी लाघवी आहे. कोणी हसत नसेल त्या माणसाला पण हसडायला लावेल ती, अशी आहे.
कसं होतं जेव्हा पहिल्यांदा तुम्ही धार्मीला पाहिलं, काय भावना होता त्यावेळेला मनात?
ते आता मला असं शब्दात सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस आम्हाला असं समजलं की मुलगी झालेली आहे त्यावेळेस आम्हाला एवढा आनंद झाला. सगळेच जण खूप आनंदी होते. आम्ही सगळे गाडी करून चाललो होतो तिला बघण्यासाठी आणि रस्त्यातच आम्हाला ही बातमी मिळाली. त्या क्षणी आम्हाला असं वाटतं की आत्ताच्या आत्ता आम्ही तिथे पाहिजे होतो तिला पाहायला. सगळ्यांच्याच मनात ह्या भावना होत्या आणि मुलगी झाल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झाला. आमच्या घरात पहिले लक्ष्मी आली आणि तिच्या जन्मामुळे सगळ्याच गोष्टी खूप अशा चांगल्या होत गेलेल्या आहेत. आमच्या घरामध्ये भरभराट येत चाललेली आहे तिच्या जन्मामुळे. उदंड आयुष्य लाभो आणि एक तिने आपल्या देशाचं चांगले नागरिक व्हावं, लोकांना आपलंसं करावं, जीवनामध्ये सगळ्यांनी चांगलं मिळा म्हणावं अशी कीर्ती मिळवावी तिने. वाईट मार्ग कोणताही तिने हे करू नये, अवलंबू ती अवलंबणार नाहीच, कारण आमचे संस्कारच तसे आहेत. एक चांगली व्यक्ती होईल ती सुजाण. एवढ्याच माझ्या तिला शुभेच्छा आहेत आणि माझा आशीर्वाद आहे तिला.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे।
धार्मी. लहान मुलं खूप आवडतात, पण लहान मुलं खूप आवडतात पण धार्मी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे.
पण धार्मिक सगळ्यांपेक्षा वेगळी.
आणि धार्मीच्या जन्माची गोष्ट म्हणजे अशी की आम्हाला कळलं की आता वहिनीला बाळ होणार आहे. आम्ही सगळे गाडी करून निघालो लगेच. गाडीत होतो आम्ही सगळे, सगळ्यांची चर्चा चाललेली, आता काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल. मी बोलले आता आपल्याकडे एक सुंदर भावली येणार आहे. आणि दुसऱ्या क्षणाला फोन आला, मुलगी झाली. एवढा आनंद झाला आम्हाला, एवढा आनंद झाला की असं वाटत होतं त्या क्षणाला आम्ही तिथे पोहोचावं. पण आम्ही थांबलो, वडखळला होतो आम्ही तेव्हा. असं वाटत होतं की तिथे पोहोचावं, पण तो क्षण आम्हाला खूप म्हणजे असं वाटत होतं की कधी ती वेळ येते आणि आम्ही कधी तिला बघतोय. पोहोचल्यावर आम्ही तिला बघितलं, अगदी सुंदर नाजूक डोळे, सुंदर नाजूक डोळे, अशी म्हणजे चिनी मुलं असतात ना तसे लाल लाल गाल, असे मस्त ओठ, अतिशय अतिशय सुंदर. तिला बांधलं पण नव्हतं, आम्ही घेऊन गेलेलो कपडे वगैरे. मग पहिले आत्याची ओढणीने बांधायचं तिला. माझ्या ओढणीने तिला बांधलेलं बघितल्यावर माझ्या मनात इतकं भरून आलं.
आम्ही हातपाय धुतले, सगळ्यांनी घेतलं तिला. असं वाटत होतं तिथून निघूच नाही आम्हाला. खूप वेळ आम्ही थांबलो. शेवटी साडे अकरा वाजता आम्ही बाहेर पडलो रात्रीचे. पण निघताना एक समाधान होतं की आपण त्या छोट्याशा बाळाला बघितल्याचा खूप आनंद होता मनामध्ये.
तुला कशी वाटते धार्मी?
धार्मी खूप गोड आहे, मला खूप आवडते ती. मी नेहमी येतो इकडे सकाळ संध्याकाळी. आल्यानंतर ती खूप हसते माझ्याकडे बघून आणि खूप बरं वाटतं.
काय शुभेच्छा देशील धार्मीला? काय आशीर्वाद असतील तिच्यासाठी?
वाढदिवस खूप खूप शुभेच्छा तिला वाढदिवसाचा माझ्याकडून आणि आशीर्वादही आहे.
धार्मीचे जे शब्द बोलते ना आत्या, त्या शब्दामध्ये इतकं प्रेम असतं की असं वाटतं अरे तिने मला हाक मारतच राहावं, हाक मारत. ते सगळेजण आत्या, माझी वहिनी मला सांगते ती झोपेतून उठली तरी आत्या बोलते, खेळत असली तरी आत्या बोलते. म्हणजे हे जे प्रेम आहे त्याचं खूप खूप समाधान वाटतं मला. खूप आनंद वाटतो की अरे आपल्याला एक भाची आहे, आपण तिची, आणि मी पण तिचे खूप लाड करते. काही बघितलं तर असं वाटतं अरे आपल्या हे धार्मीला हे घेऊया, आपल्या धार्मीला ते घेऊया आपण. लागवी हसते आहे तिचं, म्हणजे ती हसताना बघून आम्हाला इतका आनंद होतो ना की असं वाटतं की अरे किती छान हसते ती, किंवा ती ज्या क्षेत्रात जाईल त्या क्षेत्रात तिचं खूप नाव व्हावं असं आम्हाला वाटतं. आणि माझ्या शुभेच्छा तर तिला सोबत सतत आहेतच, आणि तिला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा.
Happy birthday to you Dharmi.
Dharmi माझ्यासाठी सगळं काही आहे. धार्मी ही आम्हाला पाचव्या महिन्यात म्हणजे येणार आहे असं कळालं. तो दिवस आईबापांच्या लग्नाचा वाढदिवस होता. धार्मी ही आमच्यासाठी पाच आकडा हे घेऊन आलेली आहे. नर्सने दाखवायच्या आधीच तेव्हाच मला कळालं की मुलगी झाली आहे. एवढा आनंद झाला ना की असं वाटत होतं ते ऑपरेशन राहू देत, पण ते पहिले बाळाला बघावं, पण बाळाला नंतर बघता आलं. धार् धार्मीला खुशीत घेतल्यावर जो आनंद झाला आहे तो सांगता येणार नाही. नंतर ते सगळेजण आले, तिला घेतलं. पहिलं नाव पप्पांनी तिचं माऊली म्हणून ठेवलं. आम्ही नाव ठेवेपर्यंत तिला माऊली बोलत होतो. घराची ती माऊली झाली होती. सगळेजण तिला माऊ माऊली असं बोलत होते. तो क्षण खूप आनंदाचा होता.
योगायोगाने आमच्या घरी जी वस्तू येते ती पाच तारखेलाच येते. माझी आई म्हणत होती की तू आई झाल्यावर तुला कळेल की मुलावर कसं प्रेम करावं ते. आता ते मला कळतंय की आई अशी का बोलायची. आईने आपल्यावर किती प्रेम केलं असेल ते आता कळतंय. म्हणून सगळेजण बोलतात आई झाल्याशिवाय काही कळत नाही.
छान. धार्मी जन्माला येणार ही बातमी कळल्यानंतर तुमची तुझी रिॲक्शन काय होती?
तसं बघायला गेलं तर खूप इमोशनल क्षण. म्हणजे आम्हाला आई बाबा आम्ही होणार आहे हे ज्या दिवशी कळलं तो दिवस म्हणजे आमच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस होता. ज्या दिवशी कळलं, ज्या क्षणाला कळलं तो क्षण शब्दात नाही सांगू शकत. म्हणजे एवढा आनंद आयुष्यात, एवढा आनंद प्रथमच झाला असेल. आणि त्या क्षणात पूर्ण आत्तापर्यंतचं आयुष्य हे त्या क्षणासाठीच थांबलेलं असं काहीतरी वाटून गेलं मला. आणि तिचा जन्म झाला. असं म्हणतात की मुलगी वडिलांच्या खूप जवळ असते, पण हे तेव्हाच कळलं जेव्हा तिचा जन्म झाला. आणि खरंच आईपेक्षा वडिलांच्या खूप जवळ असते मुलगी. तसं बघायला गेलं तर तिचं आणि माझं बॉन्डिंग खूप खूप छान आहे. खूप आम्ही एक मित्रमैत्रीण आहोत, खूप छान. म्हणजे तिला ती न सांगताही तिला काय पाहिजे ते खूप चांगल्या प्रकारे मला कळतं. एक संदीप खऱ्यांची कविता आहे, त्यातल्या अशा ओळी आहे की ती आई म्हणण्याच्या आधी मला पहिले पप्पा म्हणायला लागली, जो पहिला शब्द बोलली असेल तो. तर संदीप खऱ्यांच्या अशा ओळी आहेत की आई म्हणण्याआधी म्हटली होतीस बाबा, आई म्हणण्याआधी म्हटली होतीस बाबा, रांगत रांगत घेतलास जेव्हा घराचा तू ताबा, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, दूरचं पाहत राहिलो जवळ पाहायचंच राहिलं.
वाढदिवसाला माझे तर तिला खूप आशीर्वाद आहेत, खूप शुभेच्छा आहेत. आणि ती ज्या ती आयुष्यात काही हो काहीही होऊ दे, पण एक ती चांगला माणूस व्हावी हे एवढंच मला वाटतं आणि एवढीच माझी अपेक्षा आहे तिच्याकडून.
लोरी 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 लोरी। चंदनिया छुप जाना रे, छन भर को लुक जाना रे, नींदिया आँखों में आए, बिटिया मेरी सो जाए। नींदिया आँखों में आए, बिटिया मेरी सो जाए। लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी, ओ मैं लोरी लोरी, लोरी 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 लोरी। कर धनिया छुन छुन बजे, पलकन में सपना सजे, धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले। धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले। लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी, ओ मैं लोरी लोरी।
धार्मीच्या आत्याने तिला जे गिफ्ट दिलेलं आहे ते ती मोठी झाली तरी ती बघू शकणार आहे, त्याचा अनुभव घेऊ शकणार आहे. धार्मीकडून धार्मीच्या आत्याला thanks म्हणायचंय. धार्मी आत्याला thanks बोल.
आत्या बोल, आत्या बोल, आत्या, आत्याला आवाज दे.
आत्या, आत्या thank you.